नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. केंद्र शासनाच्या पत्र सूचना कार्यालयाच्या वतीनं सांगलीतील हॉटेल पर्लमध्ये शाश्वत शेतीसाठी कृषी तंत्रज्ञान या विषयावर पत्रकारांसाठी वार्तालाप कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध मान्यवर तज्ज्ञांची सत्रही आयोजित केली होती. यावेळी पत्र सूचना कार्यालया पुणेचे सहसंचालक महेश अय्यंगार, सेंट्रल ब्युरो ऑफ कम्युनिकेशनचे कोल्हापूर परिक्षेत्राचे प्रचार अधिकारी महेश चोपडे, अणुऊर्जा विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ बी बी मिश्रा, सांगली जिल्हा निवासी जिल्हाधिकारी ज्योती पाटील आदींसह इतर अनेक तज्ज्ञ आणि पत्रकार उपस्थित होते.
तो उससे क्या होगा, आगे चल के जो क्रॉप है वो ग्रो नहीं कर पाएंगे, because उनका उतना स्ट्रेंथ नहीं है. तो ये अभी यहाँ का प्रॉब्लम नहीं है, ये अपनी कई जगहों में ऐसा प्रॉब्लम हो रहा है. तो इस पे आ, हमें ऐसा करना है कि सॉइल उससे सॉल्ट निकाल दें या ऐसे क्रॉप बनाए जो उसको वो सॉल्ट चलेगा, मतलब वो सॉल्ट में भी अच्छे से ग्रो कर पाएगा. तो सॉल्ट रेजिस्टेंस से बता रहे हैं. तो ऐसे जैसे आप देखेंगे जो समुद्र के पास जो जो लैंड है, मैंग्रोव वगैरह है, वो सॉल्ट वाटर में ग्रो करता है. मैंग्रोव आपने देखा होगा, सॉल्ट समुद्र के पास चिपका हुआ है कीचड़, बहुत मैंग्रोव अच्छे से ग्रो होता है. They are salt tolerant plants, तो they have their mechanism how to survive high salt content. तो इस तरह से हमारा जो काम हम ये ट्राई कर रहे हैं कि अगर वहां से क्यों वो प्लांट सॉल्ट को टॉलरेट कर पा रहे हैं, वो क्वालिटी अगर हम इस पे इंड्यूस करें, ये जो प्लांट है जो ऑलरेडी because growing salinity, अगर पता चलेगा कि ये सॉइल का सैलिनिटी इतना है तो ये कौन सा सीड वेराइटी लेना है वहां ग्रो करने के लिए, तो वो उस पर हम लोग काम कर रहे हैं. इसी पे अभी इस तरह से कुछ कुछ न्यू फाइंडिंग्स है. अभी हमारे पीएचडी स्टूडेंट्स का भी अभी उसको डिग्री अभी अवार्ड हुआ, तो उसका इस पे उसने अचीवमेंट शुगर केन में उसको मिला है. तो उसकी ड्यूरिंग हर पीएचडी वर्क तो वो ये फाइंड आउट किया है कि जो स्ट्रेन उसके पास है मिला उसको, वो हाई सॉल्ट कंटेंट में ग्रो हो रहा है अच्छे से. तो अगर उस तरह से अपने पास न्यू वेराइटी आएगा शुगर केन की, जो ज़्यादा सॉल्ट होने पर वो अच्छे से ग्रो करेगा, उसको कुछ प्रॉब्लम नहीं होगा, तो वही अपना एक हो सकता है एक तरह से. वो अपने पास कुछ कुछ फाइंडिंग्स है. और दूसरा जो सॉल्ट के सॉइल से निकलना है उसका बहुत काफी चैलेंजिंग है, वो जो स्केल है. तो इस तरह से दो तरह से इसको हैंडल किया जा सकता है. तो ये वाला जो न्यू शुगर वेराइटी जो उस पर हमें कुछ लीड मिला है, आगे देखते हैं शायद आगे चल के उसका कुछ प्रॉपरली आ जाएगा कि यूजेबल फॉर्म में कि उसका हम लोग यूज कर पाए.
दहा हजार कोटीचं टार्गेट. तर याच्यामध्ये आणखी एक आहे की ही स्कीम फक्त झाली इंटरेस्ट सबव्हेन्शनची. याच्यामध्ये तुम्ही कुठलाही तुमचा जो काही प्रोजेक्ट असेल तो अप्लाय केल्यानंतर एलिजिबल आहे की नाही हे युनिटकडूनच आपल्याला कळतं. जसं आपल्याकडे जास्तीत जास्त हार्वेस्टर सांगितलं, सोबतच आणखी एक गोष्टीसाठी आपल्याकडे हे होतं म्हणजे बेदाना प्रोसेसिंग. बेदाना प्रोसेसिंग जे आपण करतो ते सुद्धा युनिट ए I F मध्ये इलिजिबल बसतं. फूड प्रोसेसिंग जे काही आहेत ऍक्टिव्हिटी ह्या इलिजिबल आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला दोन्ही कन्व्हर्जन करता येतं. म्हणजे जसं P M F M E आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, याच्यामध्ये जरी ऍप्लिकेशन असेल, एखादा व्यवसाय त्या फूड प्रक्रियेवर करत असतील तर तिकडे त्याला फूड प्रक्रियामध्ये पस्तीस टक्के कॅपिटल सबसिडी, म्हणजे पस्तीस टक्के एखाद्याचा दहा लाखाचा प्रोजेक्ट असेल तर त्याला साधारण साडेतीन लाख रुपये कॅपिटल सबसिडी आहे. ही कॅपिटल सबसिडी तर झालीच, पण सोबतच ते ए I F मध्ये जर ऍप्लिकेशन केलेलं असेल तर तिथं त्याला व्याजदर असणार नऊ टक्के आणि जो काही व्याज लागणार आहे त्याच्यामध्ये दर तीन महिन्याला तीन टक्के इंटरेस्ट सबव्हेन्शन त्याला परतावा मिळणार आहे. सोबतच या स्कीमचा उद्देश हा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की पीक कर्ज वाटप आपल्याकडे सगळ्यात जास्त होतं, परंतु पीक कर्ज वाटपामध्ये काय आहे की तीन टक्के सॉरी सात टक्क्याने आपल्याला कर्ज मिळतं. तर पूर्वीपासून साधारण मी दोन हजार दहाला जॉईन झाल्यापासून जास्त का त्याचा व्याजदर कमी असायला पाहिजे, कारण पीक कर्ज आम्ही घेतो, एक वर्षाने परतफेड करतो, परत उचलतो वाढीव लिमिट सह आणि परत ते परतफेड करतो, पण ते एका वर्षात आम्हाला परतफेड करावं लागतं. तर याच्यामध्ये आम्हाला दीर्घ मुदतीचं जे काही कर्ज आहे त्याच्यामध्ये जर आम्हाला काही डेव्हलपमेंट करायचे असेल शेतामध्ये किंवा नवीन तंत्रज्ञान, आपण आता
सॉरी रेसिड्यू, रेजिस्टन्स आणि रिसेप्शन, तीन अशा टर्म आहेत. जास्त टेक्निकल नाही सांगत मी तुम्हाला. रेसिड्यू म्हणजे काय, रेजिस्टन्स पहिले मी सांगतो, रेजिस्टन्स बद्दल सांगतो तुम्हाला. रेजिस्टन्स मध्ये काय होतं, आता या हॉलमध्ये इथे पन्नास लोक जमलेले आहेत, मी तुमच्यावरती एकाच वेळेस सर्वांवरती एक कीटकनाशक फवारलं, काय होईल? काही जण बाहेर पळून जातील, काही टेबलाखाली लपतील, काही जण नाक बंद करून घेतील, काही जण बेशुद्ध पडतील, अनफॉर्च्युनेटली काही जण मरतील सुद्धा. ठीक आहे. परंतु कीटकांच्या बाबत सुद्धा हेच होतं की ज्यावेळेस आपण पेस्टिसाइड फवारतो त्यावेळेस काही पानाखाली लपतात, काही मातीमध्ये जाऊन लपतात, काही काही मध्ये अशी काही डेव्हलपमेंट केलेली असते की त्या कीटकनाशकांचा त्यांच्यावर परिणाम होत नाही. ऑलरेडी आपण कीटकनाशकांचा वेगळ्याच पद्धतीने वापर करतो जो रेकमेंडेड नाहीये. होतं काय माहितीये का की नेक्स्ट जनरेशन ज्यावेळेस त्यांचं येतं तर नेक्स्ट जनरेशन मागच्या जनरेशन पासून मागच्या जनरेशन पेक्षा जास्त काय म्हणू आपण रेजिस्टन्स, प्रतिकार प्रतिकार क्षमता त्याची जास्त असते आणि आपल्यापेक्षा कीटक ह्या कीटकांची किंवा ह्या रोगांची मल्टिप्लिकेशन कॅपॅसिटी ही खूप जास्त असते. एक मावा जर तुम्ही म्हणाल तर एक मावा म्हणजे एका महिन्यामध्ये सोळा वेळा प्रजनन करू शकतो. मावा सर्वांना माहिती आहे, ॲफिड ठीक आहे, त्यांची प्रजनन क्षमता खूप जास्त आहे, त्याच्यामुळे ते ते खूप झपाट्याने वाढू शकतात. त्याच्यामुळे एकदा आपण स्प्रेइंग केलं, त्याच्यातून जे वाचले त्याच्या पुढची जी पिढी येते ती जास्त रेजिस्टिव्ह रेजिस्टिव्हिटी असते त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये आणि म्हणून ते रेजिस्टन्स. एक एक वेळ येते ना की ना काही केमिकल्स असे असतात, आपण म्हणतो की ना त्या केमिकलचा त्याच्यावरती काही परिणामच होत नाही, ते ते औषधच बिनकामाचं आहे. औषध बिनकामाचं नाही, कीटकांनी रेजिस्टन्स तयार केलेलं आहे. आपण आपल्यावरती सुद्धा म्हणतो, एखादा तापाचं औषध आपण असेल, आपण म्हणतो त्या औषधाने काही फरकच नाही पडलेला. फरक त्या औषधाने नाही पडला, फरक तुमच्या रेजिस्टिव्हिटीमध्ये आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट स्लाइड.
माझं नाव महेश अय्यंगार. मी पुण्यातल्या पत्रसूचना कार्यालयामध्ये सहसंचालक या पदावर कार्यरत आहे. आज आपण सांगली इथे शाश्वत शेतीसाठी कृषी तंत्रज्ञान या विषयावरती पत्रकारांसाठी एक वार्तालाप कार्यशाळा आयोजित केली होती आणि ह्या कार्यशाळेमध्ये विविध मान्यवरांची सत्र आपण आयोजित केली होती. त्यामध्ये अणुऊर्जा विभागाची कामगिरी या विषयावरती वरिष्ठ संशोधक बी बी मिश्रा यांचं सत्र होतं. त्याचबरोबर शाश्वत शेतीसाठी केंद्रीय एक एकीकृत कीट व्यवस्थापन केंद्राची भूमिका या विषयावरती त्या केंद्राचे वरिष्ठ संशोधक अमित जाधव आणि कृषी वित्त पुरवठ्यांमध्ये बँकांचा सहभाग या विषयांवरती बँक अधिकारी विश्वास वेताळ यांचं सादरीकरण झालं. या कार्यशाळेचा उद्देश पत्रकारांच्या मार्फत लोकांपर्यंत केंद्र सरकारच्या विविध योजना, त्यांची कामगिरी ही प्रभावीपणे पोचवणं हा होता. आणि ह्या कार्यशाळेमध्ये सांगलीतल्या पत्रकारांनी खूपच उत्साहाने सहभाग घेतला. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची या सर्व अधिकाऱ्यांनी समर्पक उत्तरं दिली आणि हा कार्यशाळेचा उद्देश आहे तो सफल झाला.